नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्তুते. आज विश्वाच्या कानाकोपऱ्यात भगवंताची भक्ती पाहायला मिळते. या सर या देवी सर्वभूतेशी शक्ती रूपेण संस्थिता. अशा या जीवन फुलवत असताना कुठल्या तरी आदिमाया आदि शक्तीचं दर्शन व्हावं आणि तिचा आशीर्वाद मिळावं हेच आपल्या जीवनाचं सार्थक. अशा आदिमाया आदिशक्तीचं दर्शन घेणार आहोत. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात पनवेलपासून मुंबई गोवा हायवेवर सात किलोमीटरच्या अंतरावर एक गाव वसलंय. ते गाव चिंचवण गाव. आणि या चिंचवण गावात स्वयंभू श्री महालक्ष्मी आईचं मंदिर. नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अशी महालक्ष्मी आईची प्रचिती आहे. तर मग चला, या आदिमाया आदिशक्ती महालक्ष्मी आईचं आपण दर्शन घेऊया. तिचा महिमा, तिचं उगमस्थान याचं आपण दर्शन घेऊया. आत्ताच आपण श्री महालक्ष्मी आईचं दर्शन घेतलं. पण ही महालक्ष्मी आई स्वयंभू रूपात या चिंचवण गावात प्रगटली कशी? तर ह्या मागे एक पौराणिक कथा आहे. कोल्हापूरची करवीर निवासिनी आदिमाया आदिशक्ती अंबाबाई महालक्ष्मी पृथ्वी भ्रमंती करण्यासाठी उत्तरेकडून दक्षिणेकडे निघाली. दक्षिणेकडे जात असताना अगदी अरबी समुद्राच्या लगत असलेल्या पर्वतरांगातून, घोर अरण्यातून ती भ्रमंतीसाठी निघाली. भ्रमंती करत असताना ती या चिंचवण गावाच्या या मालावर आणि या मांटाणावरती थांबली आणि इथे तिने ठाण मांडला. सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी आई एक सामान्य स्त्रीच्या रूपात गावात गेली. एक गृहस्थाला म्हणाली की माझा भव्य दिव्य आनंद सोहळा आज रात्री तुम्ही पाहायला या.
त्या गृहस्थाने ते ऐकले आणि तो गृहस्थ रात्री तीन चार व्यक्तींना सोबत घेऊन या तल्याच्या काठावर आला. तल्याच्या काठावर आला आणि ती स्त्री म्हणाली की हा इथून आता माझा तुम्ही सोला पहा.
एवढे बोलून ती अदृश्य झाली. त्यानंतर पाहतो तर काय, तल्यातून एक आगळा वेगळा नगारा ढोल ताशांच्या गजरात हत्ती घोडे यांच्या लवाजम्यासह असा तो पालखी सोहळा बाहेर निघताना त्यांनी पाहिला. हा साक्षात्कार त्या गृहस्थांनी प्रत्यक्ष आपल्या नेत्रांनी पाहिला आणि आईचा जय जयकार करत गावातील ग्रामस्थांना जाऊन सांगितला.
आणि थोड्याच दिवसात आईने स्वयंभू रूपाने तल्याच्या काठावर भक्तांना दर्शन दिले. स्वयंभू रूपात प्रगट झालेली पाहताच पूर्ण गावकऱ्यांना आनंद झाला. अशा या स्वयंभू रूपात प्रगट झालेल्या आई अश्वावर आरूढ झालेली आहे. तिच्या उजव्या हातामध्ये खडगा आहे तर डाव्या हातात अश्वाची लगाम आहे. उजव्या बाजूला चंद्र तर डाव्या बाजूला सूर्य आहे. आईच्या मागे दासी तर पुढच्या बाजूला सेवक आहे. आईने साक्षात दर्शन देताच गावकऱ्यांची तारांबळ उडाली. गावकऱ्यांनी लगेचच साग, खैर इत्यादी वृक्षांचे खांब तयार करून एक कौलारू मंदिर बांधले. आधुनिक काळात वाढत्या सुखसोयी आणि वाढत्या भक्तगणांच्या नुसार गावकऱ्यांनी मंदिराच्या नवीन जीर्णोद्धाराचा निर्णय घेतला होता. गावकऱ्यांनी आणि पंचक्रोशीतील भक्तगणांनी विविध रूपाने सढळ हस्ते वस्तू आणि आर्थिक रूपात मदत केली आणि अशा प्रकारे एक भव्य दिव्य मंदिराचा जीर्णोद्धार सन दोन हजार आठ साली पूर्ण झाला. मंदिराला दोन गोलाकार घुमटासारखे आकार दिलेले कळस आहेत. एक मोठा सभागृह आहे आणि एक आईचा गाभारा. मंदिराची विशेषता म्हणजे मंदिर घुमटासारखा असून मंदिरात एकही खांब किंवा मध्यभागी कशाचाही आधार नसताना देखील मंदिर अतिशय सुबक बनवण्यात आले आहे. मंदिरात दोन कलश पाहायला मिळतात. मंदिराच्या आईच्या जागेवरून पाहिले तर सूर्यदेव स्वतः दर्शन देताना दिसतात. आईचे तोंड पूर्व दिशेला आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला तीन सेवक आहेत. तसेच तलावाच्या काठाला पूर्वेकडे एक म्हसोबा म्हणजे सेवक रक्षक आहे. मंदिराच्या डाव्या बाजूस देवी देवता आहेत. मंदिराचा परिसर स्वच्छ आणि सुंदर आहे. मंदिरासमोर एक भोजनासाठी अन्नछत्र आहे. बाजूला सोनचाफा, जास्वंद, आंबा, जांभूळ, बदाम अशी नाना प्रकारची झाडे आहेत. आईच्या गाभाऱ्याच्या बाजूलाच एक गणपती आणि दुसऱ्या बाजूला सरस्वतीची मूर्ती आहे.
आता आपण अशा जागेवर उभे आहोत की पहिले येथे रेड्यांच्या झुंब्या होत होत्या. हत्तींचा कलप पाणी पिण्यासाठी येत होता. स्वतः मोर आईच्या दर्शनाला यायचा. गावकऱ्यांकडून पहिले खूप गोष्टी ऐकल्यात. त्यातली एक गोष्ट म्हणजे की वाघ गावामध्ये यायचा, डरकाळी फोडायचा, गावाचा रक्षण करायचा आणि निघून जायचा, कोणाला हानी करत नसत.
कदाचित आमच्यासारख्या लहान मुलांना ही गोष्ट काल्पनिक वाटली असती, पण ज्या वेळेस मंदिराचं काम चालू होतं अशा वेळेस त्याच ठिकाणी मंदिराचे कामगार काम करत होते. त्यावेळी संगमरवराचं काम चालू असताना त्या कामगारांना काहीतरी हालचाल झालेली दिसली. हालचाल झालेली दिसताच ते कामगार घाबरले की हा काय प्रकार आहे. आणि त्यावेळेस एक पाषाण वरती आलं. पाषाणवरती आलेलं पाहून त्यांनी ते पाषाण उचलून पाहिलं तर त्यावर सुबक अशी वाघाची कोरलेली मूर्ती दिसली. आणि हे प्रकार त्यांनी गावकऱ्यांना सांगितला. गावकरी पूर्ण धावत आले आणि हा वाघोबा देव प्रसन्न झाला. ही गोष्ट खरी होती, हा त्यांना मात्र दृष्टांत पाहायला मिळाला. अशा या वाघोबा देवाची सुद्धा आज महालक्ष्मी आईच्या डाव्या बाजूला मूर्ती आहे.
गावकऱ्यांचा सर्वात महत्त्वाचा आणि आनंदाचा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव. त्यानंतर एक महिना अगोदर मंदिराची आणि परिसराची स्वच्छता करण्यात येते. मंदिराची रंगरंगोटी करण्यात येते. कलश काढून ते स्वच्छ धुवले जातात. गावातील महिला वर्ग रस्ता स्वच्छ करतात आणि त्यावर रांगोळ्या काढतात. गावातील तरुण मंडळी विद्युत रोषणाई म्हणजेच मंदिराला व मंदिराच्या परिसराला लाइटिंगने सजवतात आणि अशा प्रकारे खरी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. सर्व गावकरी एकत्र येऊन आनंद उत्साहामध्ये रममाण होत असतात. प्रथम घटस्थापनेच्या दिवशी सर्व गावकरी सकाळी गावात प्रत्येकाच्या घराजवळ रांगोळ्या काढतात. घटस्थापना म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदा. त्या दिवशी गावातून कळश प्रदक्षिणा निघते. एक गाडी सजवली जाते, त्यात दोन कलश आणि एक मोठा पात्र ठेवला जातो. तो पात्र कशासाठी? तर जेव्हा तो कलश प्रदक्षिणा गावात निघते तेव्हा नवरात्र उत्सवासाठी नऊ दिवसात मंदिरात दीप म्हणजे दिवा लावण्यासाठी गावातील प्रत्येक स्त्री आपल्या घरातील तेल त्या पात्रात टाकतात आणि कलशाची आरती करतात. यामागे अशी समज आहे की कलश पूजनाने आईची कृपा आपल्यावर राहावी. ज्याप्रमाणे कलश मंदिराच्या उंचावर असतो तसेच घरातील समस्या दूर व्हाव्यात, घरात सुख समाधान राहावे. गावकरी मंदिरात येऊन प्रदक्षिणा पूर्ण करतात. कळश मंदिरावर लावले जातात. प्रतिपदेला आईचा घट मानतात. त्यानंतर आईला आवड असलेल्या कोशीर किंवा कमल या फुलाची माल चढवली जाते. आरती होते आणि मग मग नवरात्र उत्सवाला खरी सुरुवात. गावातील लहान थोर स्त्रिया सर्व आनंदाने मंदिरात सेवा करत असतात. रोज भजन, कीर्तने, हरिपाठ होतात. रोज रात्री गावातील महिला, मुली, मुलं, बालक दांडिया नृत्य करत राहत असतात. त्यानंतर येतो होम हवनाचा कार्यक्रम. अश्विन शुद्ध सप्तमीला मंदिरात होम हवन केला जातो. होम हवनासाठी सुसंस्कृत वेदवाचक मंत्र आचरक ब्राह्मण बोलवले जातात. त्यांच्या मंत्रमुग्ध घोषाने परिसर आनंददायी होतो. सप्तमीला गावातील आणि पंचक्रोशीतील वारकरी भजन मंडळ येतात. प्रथम एक कलश घेतला जातो. त्याच्यासोबत गावकरी आणि पारंपरिक वेशात हातात आरतीचा ताट घेऊन गावातील महिला आणि पुढे भजन मंडळ असे तलावाला प्रदक्षिणा प्रथम घालतात. याच्या मागे कारण आईचं मूळ स्थान तलावामध्ये आहे, म्हणून प्रदक्षिणा पहिली तलावाला घातली जाते.
अशा अभूतपूर्व सोहळा पार पडत असतो. आईचा महिमा भक्तांना आनंद देणारा आहे. सर्व भक्तगण आईची मनोभावे सेवा करत असतात, म्हणून आईची कृपादृष्टी त्यांच्यावर राहते. आईला नवस बोलतात म्हणून आईचा वरद हस्त त्यांच्यावर राहतो. आज कोरोनासारखा भीषण संसर्गाचा प्रभाव असताना गावातील सर्व रुग्ण आईच्या आशीर्वादामुळेच आपल्या संसारात समाधाने पुन्हा राहत आहेत. एकाला सुद्धा आईने धक्का लागून दिला नाही. गावात होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात आईला पहिला मान देऊनच होतो. नवीन गाडी घेतली तर तिचा पूजन पहिला आईच्या मंदिरात, नंतर घरी होतो. आईच्या प्रेमामुळे आज गावात सर्व मुले मुली शैक्षणिक क्षेत्रात पुढे आहेत. सांस्कृतिक क्रीडा क्षेत्र यामध्ये विविध गावातील विद्यार्थी पारंगत आहेत. जगाला हेवा वाटेल असा माझ्या आईचा महिमा आहे. भक्तिभावाने स्मरण केल्याने आई त्या भक्ताला फळ देतेच. आज अनेक कुटुंब सुखासमाधाने घरोघरी नांदत आहेत. आई महालक्ष्मीच्या नावाने गावात भजन मंडले, नाच मंडले, बँजो पथक, व्यवसाय क्रिकेट मंडल, महिला मंडले आहेत.
आई महालक्ष्मीला एकच प्रार्थना, आई सर्वांना सुख, शांती, समाधान, धन, दौलत, बुद्धी, शक्ती दे, संकटांना सामोरे जाण्याची ताकद दे. आई तुझा काम आमच्या हाती होत राहो हीच तुझ्या चरणी प्रार्थना. आई महालक्ष्मीचा उदो उदो, आई महालक्ष्मीचा जय जयकार. महालक्ष्मी माते की जय.